तर बघा विद्यार्थी मित्रांनो, नेहमीप्रमाणे आजही मी तुमच्यासाठी number system, संख्या पद्धती, संख्याशास्त्र या टॉपिकवरील MPSCने विचारलेले प्रश्न म्हणजे MPSC PYQ previous year questions घेऊन आलेलो आहो. तर बघा, एकूण 7 प्रश्न मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सोडवून दाखवणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल अशी मी आशा करतो. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. तुम्ही जेवढा रिस्पॉन्स मला द्याल त्या पद्धतीने मी याचा दुसरा किंवा तिसरा भाग बनवू की नाही हा विचार माझ्या डोक्यात असतो. जर तुमचा रिस्पॉन्स चांगला असला तर मी या टॉपिकवर आणखी 2 व्हिडिओ घेऊन येणार आहे. जर तुमचा रिस्पॉन्स जर बरोबर नसला तर मी हा टॉपिक काय करणार आहे, स्किप करेल, दुसऱ्या टॉपिकवर व्हिडिओ घेऊन येईल. ठीक आहे, तर तुमच्यावर डिपेंड आहे की हा टॉपिकवर तुम्हाला किती प्रश्न हवे आहेत. आणखी हवे असले तर तुम्ही कमेंटमध्ये मला सांगू शकता की सर आणखी प्रश्न या टॉपिकवर घ्या. तर जास्त न बोलता चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, इथे पहिला प्रश्न दिलेला आहे 0.7777 हा आवर्ती अपूर्णांक P by Q या स्वरूपात लिहा. तर P by Q या स्वरूपात जर हा आवर्ती अपूर्णांक लिहायचा असेल तर आपल्याला काय करावं लागेल, जसं मी इथे घेतो 7/10 घेतो. 7/10चं उत्तर किती येते, 0.7. हे सगळ्यांनाच माहीत आहे, बरोबर आहे. कारण कोणत्याही संख्येला जर 10ने भागितलं तर काय करावं लागते, एक अंक सोडून पॉईंट द्यावं लागते. इकडे पॉईंटच्या इकडे काय आहे, काहीच नाही, म्हणजे 0 घ्यावं लागते, बरोबर आहे. तर 0.7 हे याचं उत्तर झालं. परंतु इथे आवर्ती आलं का, 7 7 7 7 आलं का पुढे, नाही आलं, म्हणजे हा जो ऑप्शन आहे तो रॉंग आहे. ठीक आहे, तर आता मी तुम्हाला एक उदाहरणादाखल एक उदाहरण करून दाखवतो. 5/9 घेतला आपण समजा, हां, 5/9 घेतलं तर काय होते, या 5 9नी 5ला भागावं लागते, तर 5 इकडे ठेवायचे, इकडे 9 ठेवायचे, तर इथे काय होईल, 0 येईल. नंतर काय पॉईंट द्यावा लागेल, इथे 50 झाले, पॉईंट दिला म्हणून इथे एक 0 घेतला. आता 9 5 किती आले, 45, तर इथे 5 आलं, बरोबर आहे. पुन्हा काय होईल, इथे 5 उरले, बरोबर आहे. 50 मधून 45 दिले, 5 उरले, पुन्हा 0 घ्यायचा, याच्यावर 0 घेतला की 9 5 45, पुन्हा 5 येईल, पुन्हा 5 येईल, असं 5 उरत उरत जातील आणि 5 5 5 5 येतील. म्हणजे हा 5 अंक नेहमी नेहमी रिपीट होत आहे. म्हणजे हा कसा अपूर्णांक होईल, कसा होईल, आवर्ती अपूर्णांक. म्हणजे 5/9, 5ला 9ने भागितलं तर आपल्याला मिळतो 0.5555 हा आवर्ती अपूर्णांक मिळतो. तसंच 7ला जर आपण 9ने भागितलं तर काय मिळेल, काय मिळेल सांगा बरं, आता काय मिळेल. हां, इथे मी 7 घेतो, इथे 7 घेतो, इथे घेतो 9, तर 9नी आहे 7ला भागितलं तर इथे 0 येईल. हां, पहिला शून्याचा भाग जाईल, मग उरले 7, मग इथे पॉईंट द्यायचा, पॉईंट द्यायचा, याच्यावर 0 घ्यायचं. ठीक आहे, ही पद्धत आहे आपली भागाकाराची. 9 7 63, 63 म्हणजे इथे 7चा भाग गेला, बरोबर आहे. पुन्हा किती उरले 7, पुन्हा 0 घ्यायचं, 9 7 63, म्हणजे 7 7 7 येत जाईल आणि इथे 7 7 उरत जाईल खाली, म्हणजे बाकी 7 येईल आणि इकडे भागाकारात पण 7 7 येत जाईल. म्हणजे हा कसा झाला, आपल्याला आवर्ती अपूर्णांक भेटत आहे. म्हणजे 7/9 हा जर आपण अपूर्णांकाच्या स्वरूपात जर या संख्येला लिहायचं झालं तर 7/9 लिहावं लागते. ही याची पद्धत आहे. तर बघा, आणखी मी तुम्हाला एक उदाहरण देतो, जसं असं परीक्षेमध्ये विचारू शकतात, कधी कधी येतं, जसं 0.1717171717 असं राहिलं तर याला कसं लिहू शकतो आपण, 17 भागीला 99 असं लिहू शकतो. ठीक आहे. तर जसं आपण या ठिकाणी काय केलं होतं, 0.77777 होते, तर याला कसं लिहिलं होतं, 7 भागीला 9, कारण इथे एकच अंक वारंवार रिपीट होत होता म्हणून त्याला 9ने भागायचं, इथे 2 अंक वारंवार रिपीट होत आहे म्हणून त्याला 99ने भागायचं, हे लक्षात घ्या. ठीक आहे. पुन्हा एखादं उदाहरण घेऊया, 0.245 245 245 असं जर रिपीट होत असेल तर काय होईल मग, 245 भागीला 999. तर हे जे 3 अंक पुन्हा पुन्हा रिपीट होत आहे त्याला वरती लिहायचं आणि 3 खाली काय करायचं, 3 9नी त्याला भागायचं. या ठिकाणी 2 अंक रिपीट होत आहे तर 17ला 99नी भागायचे, ही याची पद्धत आहे. तर ही पद्धत तुम्ही नेहमीसाठी लक्षात ठेवा, म्हणजे या टाईपचं कुठलंही उदाहरण आलं तरी तुम्हाला सोडवता येईल. चला पुढच्या उदाहरणाकडे जाऊया आपण. चला प्रॉब्लेम नंबर 2. तर बघा या ठिकाणी दिलेला आहे, बघा हे कसं आहे, हे वेगवेगळे अपूर्णांक दिलेले आहे. यांना काय म्हटलंय त्यांनी, उतरत्या क्रमाने लिहिलेला आहे. खालीलपैकी कोणता पर्याय उतरत्या क्रमाने लिहिलेला आहे असं विचारलेलं आहे. ठीक आहे. तर बघा यासारख्या उदाहरणांना जर सोडवायचं असेल तर याची एक ट्रिक आहे, मी तुम्हाला ती ट्रिक सांगणार आहे. तर बघा यांना काय करायचं, डायरेक्ट डायरेक्ट भाग देऊन टाकायचा. म्हणजे इथे 5 भागीला 8 आहे तर 8ने याला भागायचं, 8ने ह्याला भागितलं तर काय होते, 8 सक 48, हे पहिले 0 येईल, पॉईंट येईल, बरोबर आहे. इथे 0चा भाग जाईल, नंतर पॉईंट येईल, म्हणजे इथे 50 येईल, 8 सक 48 येईल, बरोबर आहे. नंतर 2 वर 0 येईल. ठीक आहे. 8 सक 48, 8 दुने 16. ठीक आहे. 8 दुने 16, पुन्हा किती उरले, इथे 4 उरले, 4 वर 1 0 येईल, 8 पंचे 40. तर 0.625 हा या 5/8चा उत्तर आला. त्याच्यानंतर 9ला भागायचं, आता 9ला कितीने भागायचं, 13ने. आता 9ला 13ने भागितलं त्याचं उत्तर किती येईल, इथे बघा आता हा 9 आहे आणि हा 13 आहे, भाग जात नाही तर इथे 0 घेतला, पॉईंट दिला, 90 झाले, 13 सकम 78, 13 सकम 78, नंतर उरले 12, 13 सकम 78, इथे 6 आले, पॉईंट 6 आले, बरोबर आहे. आणि नंतर 12, 12 वर 0, 13 13 9 117, म्हणजे 0.69 आलं. आता बघा समोर काय करायचं, पुढे पुढे आता घ्यायचं 11 बाय 17ला, 11 बाय 17ला म्हणजे 17 इकडे लिहावं लागतील, 17 इकडे लिहावं लागतील, 11 इकडे. आता इथे येईल 0 पॉईंट येईल, इथे होईल 110, 17 सकम 102, 17 सकम 102 म्हणजे 0.6 आले, 6 आले इथं. आता नंतर किती उरले, 8 आणि किती उरले, 0, याच्यावर 0 येईल, 8 वर 0, तर 17 चौक 68. म्हणजे बघा ही संख्या कशी आहे, सर्वात लहान आहे, ही संख्या त्याच्यापेक्षा मोठी आहे आणि ही संख्या सर्वात मोठी आहे. म्हणजे 9/13 ही जी संख्या आहे ती आहे सर्वात मोठी, 11/17 जे आहे ते मधातली आहे आणि ही सर्वात लहान आहे. तर याला काय म्हटलं त्यांनी, उतरत्या क्रमाने. उतरता क्रम म्हणजे कोणता, उतरता क्रम म्हणजे कोणता, मोठी संख्या आधी. मोठी संख्या म्हणजे हा जो अपूर्णांक आहे हा काय आहे, 11/17 आहे, बरोबर आहे. हा आहे 5/8 आणि हा कोणता आहे 13/11, 13/11 आहे ना, बरोबर आहे ना. असे 13/11 आणि हा 11/17 आणि 5/8. तर याच्यातला सर्वात मोठा कोणता आहे, कोणता आहे, कोणता आहे, 9/13, 9/13, बरोबर आहे. इथे 9/13 आहे ना, तर 9/13 हा काय आहे, सर्वात मोठा आहे. 9/13 सर्वात मोठा आहे आणि त्याच्यानंतर येते 11/17 आणि नंतर येते 5/8. तर हा ऑप्शन असलेला याचं उत्तर येईल. ठीक आहे, उतरत्या क्रमाने लिहा म्हटलेलं आहे, तर हा ऑप्शन असलेला याच्यातलं उत्तर येईल. चला पुढच्या गणिताकडे जाऊया आपण, प्रॉब्लेम नंबर 3. तर बघा 366 पृष्ठ असलेल्या पुस्तकाच्या पृष्ठाची संख्या मुद्रित करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या अंकांची संख्या किती? अंकांची संख्या विचारलेली आहे. बघा आता मला सांगा, 10 पासून 100 पर्यंत, 10 पासून 99 पर्यंत, 99 पर्यंत किती झाले, किती संख्या झाल्या, 90 संख्या झाल्या. 90 संख्या या कशा झाल्या, 2 अंकी झाल्या. म्हणजे याला किती अंक वापरावे लागतील, 180, बरोबर आहे. आता 100 पासून 366 पर्यंत किती संख्या झाल्या, किती संख्या झाल्या, 267 संख्या झाल्या. आणि याला 3 ने गुणावं लागेल, कारण 3 एका याला 3 अंक आहे, याला 3 ने गुणावं लागेल, म्हणजे किती येईल, 801, बरोबर आहे. आणि 1 ते 9 पर्यंत किती संख्या झाल्या, 9. आता या तिघांची करायची बेरीज, 180 आणि 801 म्हणजे किती झाले, हे 801 आणि 9 म्हणजे 810 झाले, 810 आणि 180 म्हणजे 990. अशा प्रकारे हे उदाहरण सोडवता येतं. काहीच नाही आहे याच्यामध्ये, थोडंसं लॉजिक लावायचं आहे तुम्हाला आणि डोक्याचा वापर केला तर पटकन येते उत्तर. चला पुढच्या उदाहरणाकडे जाऊया. हां, तर बघा हा ASO पूर्व 2013 आणि ASO मुख्य 2021 दोन परीक्षांमध्ये विचारलेला हा एकच प्रश्न आहे. तर बघा इथे काय म्हटलेलं आहे, x हा 4 क्रमवार धनपूर्णांकाचा गुणाकार आहे. म्हणजे x हा 4 क्रमवार म्हणजे आपण जर घेऊ अंदाजे 1 2 3 4, हे 4 घेतले आपण, या चारांचा हा काय आहे, 4 धनपूर्णांकाचा गुणाकार आहे. तर याचं उत्तर किती येईल, 4 3 12, 12 2 24 आणि 1 24 येईल याचा. हां, 4 3 12 12 दुने 24, 24 गुणिला 1 म्हणजे 24. तर 24 ही झाली x ची किंमत या ठिकाणी. आता म्हणजे काय होईल, n बरोबर 1 अधिक 24, 1 अधिक 24 म्हणजे किती झाले 25. 25 ही जी संख्या आली ती कशी आहे, आता याच्या ऑप्शनमध्ये जायचं, ही विषम संख्या आहे का, अ ऑप्शनमध्ये विषम संख्या आहे का, हो. ब ऑप्शन काय म्हणते, मूळ संख्या आहे का, नाही. 25 ही संख्या मूळ संख्या नाही, त्याच्यामुळे ब ऑप्शन गेलं. आता क ऑप्शन काय म्हणतं, ही पूर्ण संख्या आहे, पूर्ण संख्या आहे का, हो. हा, क मध्ये काय दिलेलं आहे की n ही पूर्ण वर्गसंख्या आहे, तर 25 ही पूर्ण वर्गसंख्या आहे का, हो. आता ड मध्ये काय दिलेलं आहे, n ही समसंख्या आहे, n समसंख्या दिसत आहे का, 25 ही समसंख्या नाही आहे. म्हणजे या ऑप्शन मधलं कोणता पर्याय बरोबर आहे, फक्त अ आणि क, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हा बरोबर आहे. चला आलं लक्षात. चला पुढच्या उदाहरणाकडे जाऊया आपण 5. हा, आता बघा, एका परीक्षेत 250 प्रश्न होते, प्रत्येक बरोबर उत्तरासाठी 2 गुण देण्यात येणार होते. आता 200 प्रश्न होते, प्रत्येक बरोबर उत्तरासाठी 2 गुण म्हणजे 500 गुणांची परीक्षा होती, बरोबर आहे. हे लक्षात आलं, 500 गुणांची परीक्षा होती आणि 250 पैकी 250 चुकले तर किती होणार होतं, 125 मायनस मध्ये गेला असता. म्हणजे हायेस्ट मायनस गुण किती, 125 आणि हायेस्ट गुण किती, 500. तर हे 500 गुण आणि हे 125 गुण, ठीक आहे, असे लिहून घेतले आपण. आता त्याला किती मिळाले, 300 गुण मिळाले, 300 गुण मिळाले, बरोबर आहे, 300 गुण मिळाले त्याला. तर हे कसे आहे, मायनस आहे, हे मायनस आहे ना 125. हा, तर हे मायनस आणि याच्यातून 300 मधून जर 125 मायनस केले आपण तर किती येते, 425 येईल इथं. आणि इथे 500 मधून 300 मायनस केले तर किती येईल, 200 येईल. म्हणजे याचं जे रेशिओ आहे ते कितीचा येईल, आता इथे बघा, इथे येईल 17 आणि इथे येईल 8. 25 जर दोघांना भागितलं 17 आणि 8चा रेशिओ आला, हा झाला याचा रेशिओ. आता त्यांनी काय विचारलं आहे आपल्याला, चुकलेल्या प्रश्नांची संख्या विचारली आहे. चुकलेल्या प्रश्नांची संख्या म्हणजे किती आहे, आता हे चुकीचे किती आहे, 8, आणि किती पैकी आहे, 17 आणि 8 म्हणजे 25 पैकी 8 चुकलेले आहे असा त्याचा म्हणणं आहे. म्हणजे बघा आता आलं लक्षात तुमच्या, हे 8 लिहायचे वरती, 8 लिहायचे वरती, खाली लिहायचे या दोघांची बेरीज आणि इकडे लिहायचे 250, बरोबर आहे. हे 250 म्हणजे काय, हे 250 प्रश्न आणि हे याच्यातले किती, हे चुकलेले वरती आणि हे चूक आणि बरोबर दोघांची बेरीज, बरोबर आहे. आणि हे 250 प्रश्न, तर वर इथे किती आला 8 आणि हे खाली किती आलं 25 आणि इथे गुणीला 225, 225ला 25 भाग जातो, इथे आले 10, 10 गुणीला 8 म्हणजे 80. म्हणजे चुकवलेल्या प्रश्नांची संख्या किती आहे, 80 आहे. 80 प्रश्न त्यांनी चुकवलेले आहे आणि बाकीचे 170 प्रश्न त्याचे बरोबर आहे. तर मायनस होऊन त्याला किती गुण मिळाले, मायनस होऊन 80 प्रश्न जर चुकले तर त्याचे मायनस गुण किती होतील, 40, म्हणजे 340 गुण त्याला मिळाले होते, 40 मायनस झाले म्हणजे ओरिजिनल गुण किती मिळाले, 300 मिळाले. आलं टॅली आलं, बरोबर. अशा प्रकारे हे उदाहरण आपल्याला सोडवता येते. तर इथं सर्वात आधी लिहायचं किती गुण मॅक्झिमम आहे, इथे किती मायनस मॅक्झिमम आहे. त्याच्यानंतर आपल्याला किती गुण मिळाले ते लिहायचं, याच्यातून हे मायनस करायचं, याच्यातून हे मायनस करायचं. 300 मधून 125 मायनस केलं तर 425 येत आहे, बरोबर आहे. मायनस म्हणजे मायनस केलं तर मायनस मायनस काय होते, प्लस होते, म्हणून इथे 425 येतात. दोघांचा रेशिओ होतो 17ला 8. आता 8 वरती लिहायचं, दोघांची बेरीज खाली लिहायची आणि 225 ने याला गुणायचं. तर याच्यावरून आपल्याला चुकलेल्या प्रश्नांची संख्या 80 मिळते. तर हा एकदम शॉर्टकट मेथड आहे, ही नेहमीसाठी लक्षात ठेवा. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 6. तर बघा स्टार 3 स्टार 4 ही संख्या 12ने पूर्ण भाग जाणारी आहे. तर स्टारच्या जागी दोन्ही ठिकाणी समान अंक आहे, तर तो अंक कोणता? तर जर आपण इथे ऑप्शनवरून जाऊया, इथे जर आपण 2 ठेवला समजा 2 3 2 4 असं घेतलं आणि याला जर 12ने भागितलं तर काय होते बघा बरं, 12 1 12, बरोबर आहे, 1 आला वरती, मग किती उरलं इथं 12 आणि 9 किती होतात 23 होतात, मग इथे आला 92, 12 7 84, इथे आले 7, 12 7 84, इथे आले 8, उरले किती 8 उरले ना, 84, 92 मधून 84 गेले 8 उरले, मग इथले वरचे 4, 12 7 84, पूर्ण भाग गेला 12नी. तर इथे काय ठेवावं लागेल, मग स्टारच्या जागी 2 ठेवावं लागेल. हे अशा प्रकारे आपलं उत्तर येतं. चला पुढच्या उदाहरणाकडे जाऊया, प्रॉब्लेम नंबर 7. तर बघा या ठिकाणी काय दिलेलं आहे, 3 8 आणि हे स्टार, हा स्टार म्हणजे हे झाले विषम स्थानावरचे अंक, आणि 6 9 आणि हे 5 हे झाले विषम स्थान म्हणजे समस्थानावरचे अंक. हा विषम स्थानावरचे अंक कोणकोणते आहे, 3 8 आणि स्टार, 3 8 आणि स्टार हे झाले विषम स्थानावरचे अंक, आणि 6 9 आणि 5 हे झाले समस्थानावरचे अंक. तर यांची जे बेरीज येते म्हणजे इथे 11 प्लस स्टार, 11 प्लस स्टार आणि इकडे किती आलं 6 9 आणि 5 म्हणजे 9 6 15 आणि 5 20. तर यांची जी बेरीज येते ती कशी असते, दोघांच्या बेरजे म्हणजे याच्यातून जर मोठ्या संख्येतून जर ही आपण वजाबाकी केली या दोन संख्यांची तर ही कशी यायला पाहिजे, एक तर 11 यायला पाहिजे किंवा 0 यायला पाहिजे. आता हा जर 20 असेल आणि इथे 11 असेल तर इथे आपण काय घेऊ, 0च घेऊ यांची वजाबाकी. म्हणजे अशी कसोटी म्हणते, 11ची कसोटी काय म्हणते, समस्थानावर जे अंक आहे आणि विषम स्थानावर जे अंक आहे त्यांची करायची बेरीज आणि त्यांच्या दोघांचीही बेरजेची काय करायची, वजाबाकी करायची आणि त्याचं उत्तर किती आलं पाहिजे, एक तर 11 आला पाहिजे किंवा किती आलं पाहिजे, 11 आलं पाहिजे किंवा किती आलं पाहिजे, 0 आला पाहिजे, बरोबर आहे. तर 11 अधिक हा स्टार म्हणजे किती येईल इथे, 0, बरोबर आहे.
ठीक आहे, तर अशा प्रकारे हे आपल्याला सोडवता येते. आता इथे 11 20 मधून 11 गेले, इथे राहिले 9, 9 आणि हा काय आला वजा स्टार. आता स्टारची किंमत काढायची आहे आपल्याला, इकडे यायला 0, स्टारला इकडे घेऊन गेलं तर काय होईल, स्टार बरोबर 9 येईल. म्हणजे हा अंक कोणता आहे, 9 आहे. अशा प्रकारे हे उदाहरण आपल्याला सोडवता येतं. चला, सगळे उदाहरण आपण सोडवलेले आहे.